हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीची गरमी वाढत असताना काँग्रेस विधान परिषदेचे गटनेते आणि आमदार सतेज पाटील आज प्रचारार्थ हातकणंगले दाखल झाले. कष्टकरी आणि सामान्यांच्या समस्या समजून घेणाऱ्या नगराध्यक्षाची गरज असल्याचं सांगत त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आवाहन मतदारांना केलं. राज्य सरकारच्या फसव्या आश्वासनावरही त्यांनी जोरदार टीका केली. नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी प्रचारसभा घेतली. परिसरातील कष्टकरी आणि सामान्य लोकांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेणारा, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संवेदनशील असलेला नगराध्यक्ष हातकणंगलेला मिळाला पाहिजे, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. आपल्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी नेहमी उपलब्ध राहणारा काँग्रेसचा नगराध्यक्ष आपण सभागृहात पाठवलाच पाहिजे. हातकणंगलेवर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकूया. यावेळी त्यांनी राज्य सरकारवरही जोरदार टीका केली. सध्याचं सरकार केवळ घोषणा करून लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. निवडणुकीच्या तोंडावर दिली जाणारी आश्वासनं फसवी आहेत, प्रत्यक्षात अंमलबजावणी करता येणार नाही अशी सरकारची परिस्थिती झाली आहे, असंही आमदार पाटील म्हणाले. हातकणंगले नगरपंचायतीत काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक बहुमतानं निवडून येतील असा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.